नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मीडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, Shri Samarth Public School and Junior College, Akola. C B S C C B S E application number दिला आहे double one three zero eight seven nine. Recruitment भरती for the academic session two thousand twenty five two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये भरती करण्यात येत आहे. खालील पदांची भरती करण्यात येत आहे. Subject, number of post, educational qualification. Subject centre head, number of post एक जागा. पदाचे नाव सेंटर हेड, एक जागा आहे. Educational qualification P G with minimum five years of experience. त्यानंतर विषय आहे इंग्लिश, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता B A oblique M A English and B Ed, म्हणजेच B A English and B Ed चालेल किंवा M A English and B Ed चालेल इंग्रजी विषयासाठी. त्यानंतरचा विषय आहे हिंदी. हिंदी विषयाकरता एक जागा दिली आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique M A Hindi and B Ed. त्यानंतरचा विषय आहे मॅथ्स, गणित, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C maths and B Ed, B S C maths and B Ed चालेल किंवा M S C maths and B Ed. त्यानंतरचा विषय आहे सायन्स, विज्ञान, बायोलॉजी अँड केमिस्ट्री. विज्ञानमध्ये जीवशास्त्र आणि रसायनशास्त्राकरिता जागा आहे, एक जागा. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C and B Ed, म्हणजेच B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. त्यानंतरचा विषय आहे सायन्स, विज्ञान, फिजिक्स, भौतिकशास्त्र, एक जागा. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C and B Ed. त्यानंतरचा विषय आहे सोशल सायन्स, समाजशास्त्र, एक जागा. शैक्षणिक पात्रता B A oblique M A and B Ed. त्यानंतरचा विषय आहे पदाचे नाव मदर टीचर प्री प्रायमरीकरता एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता B A oblique M A and D Ed with Montessori training, म्हणजेच मॉन्टेसरी टीचर प्री प्रायमरी या पदाच्या दोन जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे B A oblique M A and D Ed, म्हणजेच बी ए डी एड चालेल किंवा M A and D Ed चालेल विथ मॉन्टेसरी ट्रेनिंग. इन्फॉर्मेशन, सूचना. Applications are invited from eligible and interested candidates with good academic records and excellent communication skills in English. इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. उमेदवारांकडे गुड अकॅडमिक रेकॉर्ड्स आणि excellent communication skills in English असायला पाहिजे. Interested candidates can apply. इच्छुक उमेदवार अप्लाय करू शकता with handwritten application, passport photograph with all essentials testimonials on the mention.
हँडरिटन अप्लिकेशनसोबतच पासपोर्ट फोटोग्राफ आणि त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रासहित अर्ज सादर करायचा आहे. ईमेल I D दिला आहे अर्ज सादर करण्यासाठी. या दिलेल्या ईमेल I डीवर अर्ज सादर करायचा आहे within eight days of this advertisement. ही जाहिरात आल्यापासून आठ दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज या दिलेल्या ईमेल I डीवर पाठवायचा आहे उमेदवाराला. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पहिला eight seven six seven triple five seven five one आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे eight zero eight seven one three seven triple five. Salary is not a constraint for deserving candidates. योग्य उमेदवाराला या ठिकाणी उत्तम किंवा आकर्षक सॅलरी, आकर्षक पगार या ठिकाणी मिळणार आहे. जाहिरात क्रमांक दोन, रिक्वायर्ड पाहिजेत पंकज शैक्षणिक अँड सामाजिक संस्था चोपडा. शिक्षण संस्थेचे नाव पंकज शैक्षणिक अँड सामाजिक संस्था चोपडा. We are looking for dynamic and experienced candidates for the following post in our C B S E affiliated school. शाळेचे नाव दिले आहे Pankaj global public school Chopra and state board affiliated school. State board शाळेचे नाव दिले आहे Pankaj English medium school Chopra, to cater to rising number of the students. तर दिलेल्या शाळेमध्ये उमेदवाराची या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख thirty one three two thousand twenty five Monday. येत्या सोमवारला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला मुलाखत घेण्यात येणार आहे. ही मुलाखतीची तारीख दिली आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार. Number, name of the post, eligibility, number of post. तर रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. Number one, serial number one, name of the post, पदाचे नाव principal, state board English medium school. Eligibility, शैक्षणिक पात्रता M A oblique M S C with B Ed. M A B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. प्रिन्सिपल या पदासाठी एक जागा भरण्यात येत आहे. Serial number two, P G T oblique assistant teacher. Subject दिले आहे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर किंवा असिस्टंट टीचरच्या जागा भरण्यात येत आहे. विषय आहे सायन्स, विज्ञान, मॅथ्स, गणित, computer, English, electronics, social science. Eligibility M A oblique M S C with B Ed B E, two post for each subject. प्रत्येक विषयासाठी दोन जागा भरण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण बारा जागा भरण्यात येत आहे. Serial number three, name of the post, पदाचे नाव robotics programmer. Eligibility diploma oblique B E, computer oblique E N T C engineering, M S C electronics, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number four, name of the post T G T trained graduate teacher oblique P R T primary teacher, assistant teacher. विषय दिले आहे English, social studies, maths, science, computer, Hindi, Marathi. Eligibility शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए किंवा बी एस सी किंवा M S C with B Ed. Three post for each subjects. तीन जागा प्रत्येक विषयासाठी भरण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण एकवीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे सिरियल नंबर फोरमध्ये. त्यानंतर serial number five, name of the post, पदाचे नाव pre primary teachers, pre primary शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique D Ed oblique B Ed, एकूण पाच जागा. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव उपशिक्षक संस्कृत विषयासाठी, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर सेवन, पदाचे नाव उपशिक्षक, eligibility B A oblique B Ed oblique D T Ed, एकूण पाच जागा. सिरियल नंबर एट, पदाचे नाव कला शिक्षक, शैक्षणिक पात्रता A T D oblique B F A oblique M F A, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव संगीत शिक्षक गायन ऑब्लिक वादन, शैक्षणिक पात्रता B A oblique M A संगीत विशारद, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number ten, name of the post, पदाचे नाव क्रीडा शिक्षक पुरुष ऑब्लिक महिला. क्रीडा शिक्षकाची जागा पुरुषामधून भरल्या जाईल किंवा महिलामधून भरल्या जाईल. एलिजिबिलिटी शैक्षणिक पात्रता बी पी एड किंवा एम पी एड चालेल. एकूण चार जागा या ठिकाणी क्रीडा शिक्षकाच्या भरण्यात येत आहे. नंतर शिक्षकेतर कर्मचारी भरती. डेट ऑफ इंटरव्ह्यू एक एप्रिल दोन हजार पंचवीस, ट्यूजडे, मंगळवार आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसला मुलाखत घेतल्या जाणार आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची. सिरियल नंबर एलेवन, जनसंपर्क अधिकारी पी आर ओ ही जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट ऑब्लिक पोस्ट ग्रॅज्युएट, स्नातक कि किंवा स्नातकोत्तर पदवी या ठिकाणी आवश्यक आहे. एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर बारा, पदाचे नाव मालमत्ता संचालक, प्रॉपर्टी मॅनेजर, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट ऑब्लिक पोस्ट ग्रॅज्युएट, एक जागा. सिरियल नंबर तेरा, पदाचे नाव बांधकाम सुपरवायझर, सिव्हिल इंजिनियर, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर चौदा, फोर्टीन, पदाचे नाव विज्ञान प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता twelfth science oblique B S C, एकूण तीन जागा. सिरियल नंबर फिफ्टीन, पदाचे नाव अकाउंटंट, शैक्षणिक पात्रता B Com oblique M Com, Tally ज्ञान आवश्यक, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स्टीन, पदाचे नाव लिपिक, शैक्षणिक पात्रता बी कॉम किंवा एम कॉम संगणक ऑब्लिक टॅली ज्ञान आवश्यक, एकूण चार जागा. सिरियल नंबर सेवन्टीन, पदाचे नाव ग्रंथपाल, शैक्षणिक पात्रता बी बी लिब किंवा एम लिब, एकूण दोन जागा. सिरियल नंबर अठरा, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक पुरुष व महिला. वसतिगृह अधीक्षकाची जागा आहे, पुरुषामधून भरल्या जाईल किंवा महिलामधून, पुरुष व महिला. शैक्षणिक पात्रता एम एस डब्ल्यू किंवा सॉरी बी एस डब्ल्यू किंवा एम एस डब्ल्यू, एकूण चार जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर एकोणीस, पदाचे नाव ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ, एकूण तीन जागा. त्यानंतर सिरियल नंबर वीस, पदाचे नाव शिपाई पुरुष व महिला शैक्षणिक पात्रता टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ एकूण पाच जागा serial number ele sorry twenty one पदाचे नाव सेक्युरिटी गार्ड शैक्षणिक पात्रता टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ एकूण पाच जागा सिरियल नंबर ट्वेंटी टू पदाचे नाव हाऊस बॉईज शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी एकूण पाच जागा टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ एकूण पाच जागा इन्फॉर्मेशन सूचना वरील अर्हताप्राप्त पात्र इच्छुक उमेदवारांनी आवश्यक सर्व कागदपत्राच्या झेरॉक्स प्रत जोडलेले व पासपोर्ट फोटो असलेले आपले अर्ज व मूळ कागदपत्रासह वरील दिलेल्या तारखेप्रमाणे ठीक सकाळी नऊ ते दुपारी दोन या दरम्यान लेखी व तोंडी परीक्षेसाठी स्वखर्चाने खालील पत्त्यावर हजर राहावे तर मित्रांनो या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल उमेदवारांनी आवश्यक सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रत जोडलेले व पासपोर्ट फोटो असलेले आपले अर्ज व मूळ कागदपत्रासह ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिलेल्या वेळेत लेखी व तोंडी परीक्षेसाठी स्वखर्चाने दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचे आहे वरील सर्व पदांसाठी अनुभवी व पात्र उमेदवारांना प्राधान्य महत्त्वाची नोट दिली आहे उमेदवारांसाठी अनुभवी व पात्र उमेदवार जर असेल तर या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात येणार आहे पत्ता पंकज ग्लोबल पब्लिक स्कूल धरणगाव रोड चोपडा जिल्हा जळगाव four two five one zero seven क्रमांक तीन स्वर्गीय दयासागरजी महाले खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ॲड्रेस तोरणवाडा रोड उंद्री तालुका चिखली जिल्हा बुलढाणा email I D phone number दिला आहे पाहिजेत स्वर्गीय दयासागरजी महाले खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था उदयनगर उंद्री तालुका चिखली जिल्हा बुलढाणा येथे खालील नमूद पदे कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरणे आहे तर पहा दिलेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कंत्राटी पद्धतीने किंवा कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात खाली दिलेले पदे भरण्यात येत आहे तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे पोस्ट पदनाम पदाचे नाव शिल्पनिदेशक फिटर पात्रता बी मेकॅनिकल किंवा डिप्लोमा मेकॅनिकल किंवा I T I fitter plus C T I एकूण पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे शिल्पनिदेशक फिटर या पदाच्या त्यानंतर आहे पदाचे नाव शिल्पनिदेशक सोलर शैक्षणिक पात्रता B Voc oblique B electrical oblique electrical and electronics or diploma electrical and electronics or solar technician electrical एकूण दोन जागा त्यानंतर आहे पदाचे नाव शिल्पनिदेशक कोपा शैक्षणिक पात्रता B computer or diploma in computer oblique I T I COPA plus C T I एकूण दोन जागा शेवटचे पद आहे शिल्पनिदेशक वीज तंत्री पात्रता शैक्षणिक पात्रता बी इलेक्ट्रिकल किंवा डिप्लोमा इलेक्ट्रिकल किंवा electrician I T I plus I T I plus C T I एकूण दोन जागा इन्फॉर्मेशन सूचना तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस म्हणजेच तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठीक दहा वाजता तोरणा महिला अर्बन बँक, चिखली येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या पत्त्यावर, ॲड्रेसवर उमेदवाराने स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. टीप: अनुभवीस प्राधान्य राहील. अनुभव असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. स्थळ: तोरणा महिला अर्बन बँक, खंडारा सॉरी खंडाळा रोड, चिखली. संपर्क ईमेल ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक आहे nine double eight one two eight five three nine six. प्राचार्य, स्वर्गीय दयासागरजी महाले औद्योगिक प्रशिक्षण प्रशिक्षण संस्था, उदयनगर, उंद्री, तालुका चिखली.